खासगी बसमधून साठ लाखांची बॅग लंपास, राष्ट्रीय महामार्गावरील वडनेर नजीकची घटना. कुरिअर सर्व्हिसच्या माध्यमातून खासगी प्रवासी बसमधून पैसे घेऊन जात असताना चहा पाण्यासाठी थांबलेल्या ठिकाणी साठ लाखांची रोकड असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील वडनेर भोलजी नजीकच्या हॉटेल विश्वगंगा समोर घडली. कुरिअर सर्व्हिसचे काम करणारे प्रमोद मोहनसिंग परमार वय वर्ष तीस, राहणार उत्तरी मेघवाल हनुमान मंदिराजवळ, नेहवास तालुका जिल्हा सिरोही राजस्थान, हल्ली मुक्काम लक्ष्मी विहार अपार्टमेंट अकोला यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यामध्ये रमेश कुमार अंबालाल कंपनी मुंबई यांच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये असलेल्या शाखेपैकी अकोला येथील शाखेमध्ये शाखा मॅनेजर विक्रमसिंग स्वरूपसिंग मांगलियार यांच्या हाताखाली कुरिअर सर्व्हिसचे काम करतात. कंपनीची रोख रक्कम घेऊन जाण्याचे काम असून दर पाच ते सहा दिवसांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात कॅश घेऊन जात असतो. नेहमीप्रमाणे अकोलावरून जीपीएस मशीन लावलेल्या काळ्या रंगाच्या बॅगेत साठ लाख रुपये ठेवून आर संगीतम ट्रॅव्हल्सने निघाले. रात्री साडेनऊ वाजेदरम्यान वडनेर भोलजी नजीकच्या हॉटेल विश्वगंगा येथे रोख रकमेची बॅग सीटवर शाल खाली ठेवून गाडीच्या खाली उतरले. तसेच चहा बिस्किट घेऊन खात बसले असता या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्याने गाडीतील साठ लाख रुपये उडवून हॉटेलपासून एक किलोमीटर अंतरावर बॅगेतील रोख रक्कम काढून जीपीएस मशीनसह बॅग फेकून देत पोबारा केल्याचे म्हटले. माहिती मिळताच नांदुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नाकाबंदी केली, मात्र चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. नांदुरा पोलिसांचे पथक आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आले. या प्रकरणी नांदुरा पोलिसात अज्ञात आरोपींविरुद्ध भादवीच्या कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश जायले करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Wadner Bholji, Nandura, Buldhana.